Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
नांदगाव येथे उसाच्या शेतात सापडलेल्या बिबट्याच्या पिल्लांच्या आईशी झाली यशस्वी भेट. भेटीचा थरार कॅमेऱ्यात कैद. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील नांदगाव येथे उसाच्या शेतामध्ये बिबट्याची पिल्ले ऊस तोडताना आढळून आल्यानं सदरची पिल्ले वन विभागानं ताब्यात घेऊन त्या पिल्लांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडलंय. दरम्यान त्या पिल्लांची आणि आईची भेट घडवून देण्यासाठी सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलं. दरम्यान सायंकाळी आई आणि बिबट्याच्या पिल्लांची भेट घडवण्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना यश आलंय. हा सर्व थरारक प्रसंग आणि आई पिल्लांची भेट कॅमेऱ्यात कैद झाली आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.